आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
शुक्रवार दिनांक सोळा जानेवारीपासून ते मंगळवार दिनांक वीस जानेवारी या पाच दिवसात निफाड तालुक्यातील शिवगोरक्ष योगी धुना कुटिया खैरेमळा चितेगाव येथे नवनाथ ग्रंथ पारायण, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध होम हवन, निरंतर महामृत्युंजय जप मंत्र, शाहीर किसनभाऊ पिटे चापडगावकर, पाटपिंपरी येथील जागरण गोंधळ वाघे भाऊसाहेब उगले, जयशिव मल्हार जागरण गोंधळ पार्टी गुळवंच, शाहीर सत्यवान गावडे महाराज सोलापूर यांच्या भजनांचा तर स्वरस्पंदन ऑर्केस्ट्रा प्रस्तुत रोशन बागल यांचा भक्तिगीतांचा पंचक्रोशीतील भाविकांनी आस्वाद घेतला. तसेच मंगळवार दिनांक वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता चितेगाव येथील शिवभक्त नारायण महाराज चौकापासून निघालेल्या शिवगोरक्षनाथ पालखी मिरवणुकीत उपस्थित भाविक महिला आणि पुरुष तल्लीन होऊन सहभागी झाले. दुपारी बारा वाजता महाआरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचा लाभ उपस्थित भाविकांनी घेतला आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन करून तो यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गुरुवर्य सतनाथजी महाराज, श्री योगी अजयनाथजी महाराज, श्री योगी समशेरनाथजी महाराज, सर्व नाथभक्त पांडुभाऊ, तुषारभाऊ, अशोकभाऊ, गोरखभाऊ, दिगंबर गिरी, नाथभक्त पांडुरंग गेठे, नाथभक्त तुषार वेखंडे, नाथभक्त अशोक पालवे, नाथभक्त गोरख अहिरे, नाथभक्त उत्तम शेलार, नाथभक्त आप्पा सहाणे, नाथभक्त दिगू पारखे, नाथभक्त मुन्ना माळी, नाथभक्त शुभम गोसावी, नाथभक्त पंकज शिंदे, नाथभक्त सागर उशीर, नाथभक्त अनमोल संगपाल यांच्या उपस्थितीत भव्य कार्यक्रम पार पडला.
ओ गुरुजी, इकडे या. नारळ पडतील.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके बाळ घोराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
गौरी.
शिरोडी कुंकुमेश्वरा हिरे चंद्र मुकुट शोभा मृत्युंजय पुरे चरणी हारगण्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ मूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर परिमळ वंदना सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना
राजा माता संगजडी बाबा भेदरवामी रगजा सुरवर वंदना.
या चितेगाव नगरीमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी जो धर्मनाथ बीज सोहळा दिला, जो धर्मनाथ बीज सोहळा आपण म्हणतो, धर्मनाथ बीज राजा होता, त्याला गुरु गोरखनाथांनी दीक्षा दिली, म्हणून तो धर्मनाथ बीज सोहळा या चितेगावामध्ये सालाबादप्रमाणे जोपासून मी आलो इथं या गावा नगरीमध्ये शिव भक्त नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने माझे गुरुपीर साधू संत मंत सेवकनाथजी महाराज, योगी आमचे पीरजी अजयनाथजी महाराज पारुंडा, तसेच आमचे शमशेरनाथजी महाराज केडगाव चौफुला, सगळे मोठमोठाले साधू संत हे आपल्या चितेगाव नगरीत आज त्यांचं पदस्पर्श हे आपल्या नगरीत झालेलं आहे. पण ते कोणामुळं? शिवभक्त नारायण महाराज भैरवनाथांमुळं. तर असंच तुमचा आशीर्वाद, असंच माझ्या मागं प्रेम राहून द्या, आपलं हिंदुत्व वाढवा, हेच मी बाबाजी परने प्रार्थना करतो. आदेश.
बोल जति गोरखनाथ जी महाराज की जय। महाराष्ट्र श्री क्षेत्र महाराष्ट्र के नासिक जिले में स्थित यह चितेगांव की पावन नगरी में हमारे नाथ संप्रदाय के परम तेजस्वी ओगड़ पीर श्री सतनाथ जी द्वारा हर वर्ष की तरह इस वर्ष भी धर्मनाथ बीज महोत्सव का बड़े बड़े उत्साह से यहाँ पर समारोह सोहळा किया जा रहा है, जिसमें आसपास के सभी नाथ संप्रदाय के साधु संत सम्मिलित होकर धर्मलाभ प्राप्त कर रहे हैं और जनता को शुभ आशीर्वाद देने के लिए सभी साधु संत यहाँ पधारे हैं। यह प्रोग्राम पिछले कई वर्षों से इसी प्रकार धूमधाम से चितेगांव की धरती पर होता आया है और आगे भी गुरु महाराज की कृपा से होता रहेगा। धर्म की ध्वजा ऐसे ही गगनमंडल में फहराती रहेगी, नाथ संप्रदाय की जय जयकार होती रहेगी। बोल जति गोरखनाथ जी महाराज की। गोरख जागे।
आपल्या या चितेगाव नगरीमध्ये सालाबादप्रमाणे हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार, आपल्या हिंदू धर्माच्यानुसार हे नाव आहे सचिन बाबा खैरे आणि नाथपंथांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना नाव पडलं आहे अवघडपीर ना नाथ महाराज. आणि त्यांच्या कृपाछायेखाली सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या जोशात हे कार्यक्रम होत आहे.
अनुष्ठान चालू असतं नव नाथबीज सोहळ्यानिमित्त चितेगाव नगरीत. आणि ज्या दिवशी शेवटचा दिवस असतो त्या दिवशी महाप्रसाद होतो. पण महाप्रसाद घेण्याच्या आधी परंपरेनुसार चितेगाव नगरीमध्ये शिवभक्त नारायण महाराजांच्या आणि भैरवनाथाच्या कृपेने दर्शन घेऊन मोठ्या जोशात मिरवणूक निघते. मिरवणूक निघाल्यानंतर आपण घरी गेल्यानंतर त्या मंदिरामध्ये आरती होते. आरती झाल्यानंतर सर्व श्रोत्यांचा मनोरंजनाचाही कार्यक्रम होतो धार्मिक, आणि नंतर स्वागत होतं आणि आलेल्या अतिथींचंही स्वागत केलं जातं. साधू संत जे आलेले आहे त्यांचंही मी मनापासून धन्यवाद करतो, धन्यवाद देतो चितेगाव नगरीमध्ये. आणि ना शिवभक्त नारायण महाराजच्या पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व साधू संतांचे मी मनापासून हात जोडून त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय बाबाजी, जय जनार्दन, जय नारायण महाराज, जय योगी.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.